मी इथं दोन बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता हे बटाटे मी खिसणीवर छान खिसून घेत आहे. हे दोन्ही बटाटे छान असे खिसून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं थोडा वेळ. आणि नंतर मी इथं काय केलेलं आहे, दोन गाजरं घेतलेत. हे गाजरं गावाकडले आहेत, असे गावरान आहेत. आणि ते छान मी काय करते आता किसून घेतले ते बी. आणि इथं हे बटाट्यात मी पाणी टाकून ठेवलं होतं, ते बटाटे छान स्वच्छ धुवून पिळून घेतलेत आणि पाणी नितळण्यासाठी असं चाळणीवर ठेवलेले आहेत. इथं मी गाजरं ते किसून घेतले होते, त्याच्यामध्येच ह्या बटाट्याचा खीस टाकायचा आणि त्यामध्येच पुन्हा एक ढोबळी मिरची छान बारीक चिरून टाकायची. मी आत्ता टाकली तशी. आणि त्यामध्ये पुन्हा हे एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचं, एक वाटी मैदा टाकायचा आणि त्यामध्ये ओवा टाकायचा क्रश करून, थोडेसे जिरे टाकायचे, लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकायचं आणि हे छान असं पीठ मळून घ्यायचं. आणि धणा पावडर बी टाकायची त्याच्यामध्ये, ते सांगायचं राहिलं होतं, धणा पावडर बी टाकली. आणि आता हे पीठ असंच पाणी न टाकता छान मळून घ्यायचं. पण जर गरज लागली तर अगदी उगं एक दोन चमचे असं पाणी टाकायचं. मला थोडीशी गरज लागते पाण्याची, म्हणून मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकलं, नाही तर बहुतांशी गरज पण नाही लागत पाण्याची. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. म्हटलं वेगळं काहीतरी करावं म्हणून मी हे थोडंसं वेगळा पदार्थ ट्राय करायचा प्रयत्न केलेला आहे, पण घरामध्ये सर्वांना खूप आवडला. आता अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलं. आणि हे जे छान असे गोळे तयार करून घेतले. अगदी थोडं हाताला तेल लावलं आणि ह्याचे गोळे तयार करून घेतले. असे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतले मी. आता इथं सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आणि इथं मी काय केले, कढईमध्ये थोडं तेल घेतले. तेल गरम झाल्याच्यानंतर हे गोळे तेलात सोडून घेतले आणि लो टू मीडियम आचेवर हे तळून घेतले की जेणेकरून ते आतपर्यंत छान तळले जातील. आता इथं आपले सगळे ते बॉल्स तळून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मी कढईमधलं जास्तीचं तेल काढून घेतलं आहे आणि त्या क त्याच कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये मी जिरी मो टाकली, मोहरी टाकली. जिरी मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये मी आलं आणि लसणाचं जे कुटून घेतलं होतं मी आलं लसूण ते टाकलं. आणि त्यामध्ये आता मी कांदा टाकला. कांदा आणि ढोबळी मिरची मी अशी थोडीशी मोठी मोठी अशी कापून घेतलेली आहे. कांदा परतल्याच्या नंतर छान परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतल्यानंतर इथं ढोबळी मिरची टाकायची. ढोबळी मिरची आणि कांदा छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये ग्रीन चिली सॉस टाकायचा, टोमॅटो सॉस टाकायचा आणि सोया सॉस टाकायचा. तुमच्याकडं रेड चिली सॉस असेल तर तो पण टाका, माझ्याकडे सध्या नाही येतो म्हणून मी तीन सॉस टाकलेत. नंतर थोडी धणा पावडर टाकायची. आणि लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाकायचं कारण ते सॉस असतात ना त्याच्यामध्ये बी मिठाचं प्रमाण असतं. आणि ते छान परतून घ्यायचं. परतल्याच्या नंतर काय करायचं, इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्या छान गुठळ्या फोडून घ्यायच्या. आणि आता ते त्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचं आणि छानपैकी ते हलवून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं. आणि आणखीन आपल्याला थोडीशी ग्रेव्ही जास्त लागत असेल थोडंसं पाणी टाकायचं आणि ते छान असं हे झाल्याच्यानंतर रट रटल्यानंतर त्यामध्ये हे बॉल्स टाकून द्यायचे आणि छान असे मिसळून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये बॉल मस्त असे मिसळून घ्यायचे. आपले हे बटाट्याचे मंचुरियन बॉल्स तयार आहेत. मी बटाट्यांपासून केलेला हा नाश्ता घरामध्ये सर्वांना खूप आवडला आणि ह्या ह्याची चव पण खूप वेगळी अशी लागली. एक
कोबीच्या मंचुरियनपेक्षा सुद्धा हे टेस्टी लागतं.